नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि आज मी आहो मंगरुळपीर तालुक्यातील वनोजा या गावी. माझ्यासोबत मंडळ कृषी अधिकारी शिवाजी अंभोरे सुद्धा आहेत, वानखडे साहेब सुद्धा माझ्यासोबत आहेत आणि मंगरुळपीर तालुक्यातीलच अमोल हिसेकर पण माझ्यासोबत आहेत. आणि आज आम्ही ज्यांच्या शेतामध्ये उभं आहो ते असे अनिल राऊत, या गावातील प्रगतशील शेतकरी. वनोजा गाव म्हटलं की वाशिम जिल्हाच नाही तर आता महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा म्हणजे परदेशात सुद्धा फेमस होत आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
परदेशातील इन्व्हेस्टर असतील किंवा व्यापारी असतील ते इथं आकर्षिले पण जात आहेत.
बरोबर. बरोबर.
म्हणजे कालच तुमच्या इथं अं, बाहेर देशातले नेदरलँड आणि आणखीन कुठले फ्रान्स इथले लोक आले आणि तुमच्या संत्रा बागेची पाहणी पण केलेली आहे.
नेदरलँड आणि हा फ्रान्स. बरोबर.
आणि या गावामध्ये आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात फळबाग, संत्रा फळबाग लागवड झालेली आहे. सध्या क्षेत्र किती असेल अंबोरे साहेब आपल्या गावामध्ये?
अ, नऊशे सत्तर हेक्टर आहे उत्पादन आपलं सर्व
हेक्टर.
सर्व नऊशे सत्तर
नऊशे सत्तर
हेक्टर. हं.
नऊशे सत्तर हेक्टर या गावामध्ये फळबाग लागवड झालेली आहे आणि यामध्ये शासनाच्या योजनेचा खूप मोठा वाटा आहे.
बिलकुल.
म्हणजे ही मुख्यतः आपली कशा कशामध्ये लागवड झालेली आहे, कोणकोणत्या योजनेतून?
भाऊ
भाऊसाहेब फुंडकर आणि महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत.
रोजगार हमी आणि दोन्हीमध्ये.
बर, या दोन योजनेअंतर्गत तुमच्या गावामध्ये ही लागवड झाली आणि आज आपण असं पाहतोय की यामधला काही संत्रा हा फ्रुटिंगवर आलेला आहे.
बरोबर आहे. बरोबर.
सध्या किती हेक्टर संत्रा गावातला फ्रुटिंगवर आहे?
अ, सहाशे सत्तर हेक्टर उत्पादनक्षम फळबाग आहे.
उत्पादक क्षमता.
सहाशे सत्तर हेक्टर उत्पादन, ज्याचं उत्पादन चालू झालंय.
हो.
आता तुमची फार्मर प्रोड्युसर कंपनी पण आहे, राऊत वनोजा फार्मर Producer company.
हो, बरोबर. बरोबर.
आता संत्रा जो तुमच्या इथं हा रेडी झालेला आहे, याचं मार्केटिंग तुम्ही कसं केलेलं आहे, सध्या काय करत आहात याचं?
यावर्षी आपण अ, अ, सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी जी आहे नाशिकची, त्यांच्यावर आपण ॲग्रीमेंट केलेलं आहे.
हो, बर
आता माझ्यासोबतच म, आमचे दुसरे एक डायरेक्टर आहेत विनोद राऊत, संजय राऊत, त्यांचे पण आहे आणि मी पण अ, आहे कंपनीला जुटून.
बर बर
तर ते त्यांच्यासोबत आम्ही एक करार केलेला आहे.
बर
जवळपास आमच्याकडे आता पाचशे ते सहाशे टन माल आहे.
बर
हा. तर आता यावर्षी कसं आहे की मार्केटमध्ये व्यापारी येतात आणि ते पण मागणी करतात.
हो. बर.
आम्ही गेल्या पाच वर्षापासून फार्मर प्रोड्युसर कंपनी जी आहे सह्याद्री, याला माल सप्लाय केलेला आहे.
बर बर
दोन वर्ष आम्ही स्टोअरमधून दिला, म्हणजे कोल्ड स्टोरेजमध्ये आपण ठेवला तो माल पण आपण यांना सप्लाय केलेला आहे.
बर बरोबर
मध्यंतरी मग कोरोना वगैरे आला, त्यामुळे थोडं हे झालं, परंतु परत मागच्या वर्षीपासून आम्ही जुटलेलो आहे सोबत.
बरोबर. आता यावर्षी किती मेट्रिक टनाचा करार त्यांच्यासोबत केलाय?
आम्ही हा जवळपास अ, पाचशे ते सहाशे मेट्रिक टन आहे.
बर, पाचशे तुमच्या म्हणजे तुमच्याजवळ असलेला संपूर्ण माल ते घेऊन जातील आणि तो पाच ते सहाशे मेट्रिक टन असणार आहे.
संपूर्ण संपूर्ण हा बिलकुल हा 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 बरोबर.
हा काय भावाने तुम्ही त्यांना संत्रा देतात?
आता आपण बेचाळीस हजार पाचशे रुपये टनाप्रमाणे दिलेला आहे.
बर, बेचाळीस हजार रुपये पाचशे.
पाचशे रुपये टन.
आणि याला जर एक टन म्हणजे किती क्रेट्स होतात असे अंदाजे?
आता पन्नास पन्नास ते बा हं, हं.
हा, पन्नास ते बावन्न होतील. आणि पर क्रेट काय भाव मिळून राहिला असा अंदाजे?
आता ॲव्हरेज जर काढला तर बेचाळीस रुपये पन्नास पैसे किलो.
बर,
हां, तर त्यामुळे साडेआठशे नऊशे साडेनऊशे रुपयेपर्यंत
साडे नऊशे तुम्हाला याचा भाव मिळत आहे.
एका क्रेटचा. हां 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 नऊशे बेचाळीस वगैरे.
पण बरोबर आहे, म्हणजे आता आपण मार्केटमध्ये बघतो तर एवढा संत्र्याला सध्या भाव मिळताना नाही आहे.
हां
काही जणांचा सहाशे जातोय, सातशे जातोय, आठशे जातोय, परंतु तुम्ही हा त्या कंपनीसोबत करार आणि मोठ्या प्रमाणात देत असल्यामुळे तुम्हाला चांगला भाव पण या ठिकाणी मिळत आहे.
हां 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 हा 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 कंपनी हा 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 बरोबर बरोबर आहे.
आता हा भाव तोडून नेण्याचा आहे का कसं? याच्यामध्ये काय काय खर्च इन्क्लूड आहे?
नाही नाही <clears throat> याच्यात तोडणे आणि अं, ते ट्रान्सपोर्ट सगळं सगळं त्यांचं आहे.
बर, इथला.
हा इथला भाव आहे शेतातला.
बर, म्हणजे तुमचा कोणताच खर्च होणार नाही तोडण्याचा.
नाही नाही खर्च होणार नाही.
बरं, हे तोडताना सरसगट तोडत आहेत का काही भाग करत आहे?
<clears throat> हो हो याचं काय साहेब, एक तर आम्ही थिनिंग करतो वर्षातून कमी तीन ते चार वेळ.
हम्म.
आता या बागेमध्ये जवळपास अं, दोनशे टनच्या आसपास माल आहे.
बर बर
त्याच्यातलं आम्ही कमीत कमी चार वेळ थिनिंग केलेलं आहे. ते एका वेळी दीडशे ते दोनशे क्रेट माल आपण अं, हे केलेला आहे, तोडून टाकलाय.
बर ओके.
जो म्हणजे दुसरा बार विरळणे म्हणजे जे आहे ना डॅमेज असेल, बारका असेल, दुसऱ्या फुटीचा असेल, असा कुठलाही तुम्हाला एक साईज माल दिसेल.
म्हणजे हा म्हणजे दो हा हो बरोबर आहे.
त्यामुळे त्यांना काढण्याचा काही प्रश्नच येत नाही.
बरोबर, म्हणजे त्यांनाही असा एक सरसकट माल घ्यायला काही वावगं नाही आहे, ते घेतायत आणि त्यामुळे तुम्हाला हा
हां बिलकुल बिलकुल. हां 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 बरोबर बरोबर आहे. तसं आपण देतही नाही, जो खराब असेल तो आपण अगोदरच काढून घेतो.
बरोबर आहे.
हम्म.
आणि त्यामुळे तुम्हाला चांगला भाव पण मिळत आहे.
चांगला हा बरोबर. आणि सगळं आमचं हे इंडो इस्रायल लागवड आहे सगळे, वीस बाय दहा म्हणजे सहा बाय तीन मीटर.
बरोबर आहे. बर बरोबर आहे.
हां हा आहे आणि हे तीन मीटर, दोन हा, तीन मीटर आहे.
म्हणजे इकडे हे सहा मीटर अंतर आहे आणि दोन झाडातलं तीन मीटर तुम्ही बेडवर ते लावलेलं आहे.
हो हो बेडवर लागवड केली.
आता गाव या फार्मर प्रोड्युसर जी कंपनी आहे तुमची, राऊत वनोजा फार्मर प्रोड्युसर कंपनी, यामध्ये किती सदस्य आहेत?
हम्म. बरोबर. याच्यात अं, आम्ही डायरेक्टर आहे दहा, भागधारक जवळपास आमचे चारशे पन्नास आहेत.
बर, चारशे पन्नास. आणि यापैकी किती संत्रावाले असते?
जवळपास एटी पर्सेंट लोक संत्रा उत्पादक आहेत.
हे टीम म्हणजे भविष्यामध्ये आणखीन मोठं काम तुमचं या माध्यमातून होणार आहे.
हां हो करू शकतो आपण, भरपूर हो भरपूर वापर.
वानखेडे साहेब, हा आपण जेव्हा संत्रा पाहिलाय तर या ठिकाणी तुम्हाला कसं दिसलं? म्हणजे आज तुम्ही तज्ञ संत्राचे म्हणून काय सांगाल?
यांची अतिशय उत्कृष्ट बाग आहे आणि यांचं जे व्यवस्थापन आहे संत्र्याचं ज्या पद्धतीने करायला पाहिजे ते जवळपास यांनी शंभर टक्के त्या पद्धतीने कव्हर केलं.
हा,
म्हणजे यांची थिनिंग आहे, तुम्ही झाडाकडे जर पाहिलं तर जे काही डेड मटेरियल झालेलं असतं, जे वाळलेलं ज्याला मर म्हणतो, ती पण छाटणी केलेली आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
बरोबर आहे.
फळामध्ये जे अंतर असायला पाहिजे, एका स्क्वेअर फुटामध्ये किती झाडं यायला असायला पाहिजे, सहा सात फळं असायला पाहिजे, ते त्या पद्धतीनं त्यांनी मेंटेन केलेलं आहे.
हम्म. बरोबर. पान संख्या पण
बरोबर
दुसरी गोष्ट की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं जे अं, म्हणजे रोगाकरता जे रोग नियंत्रण व्हायला पाहिजे त्या दृष्टीने यांचं कॉपर पेस्टची जे लागवड आहे, बोर्डो पेस्ट म्हणतो, ती पण मेंटेन झालेली आहे.
बरोबर आहे.
आणि फळाकडे जर बघितलं तर कुठेही असे काही डाग दिसत नाहीत किंवा फळमाशीचा. आता बाकीच्या वाशिममध्ये ज्या इतर बागा जशी मुंगळा आहे किंवा आणखीन काही मोठ्या गाव, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी फळमाशीचा अटॅक मोठ्या प्रमाणात झाला दिसते.
बरोबर आहे. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
बरोबर
इथे तोही प्रकार नाही, ते पण यांनी नियंत्रण केलेलं आहे.
बरोबर
म्हणजे यांची ही बाग जी आहे उत्कृष्ट प्रमाणे नियंत्रण अं, चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे रासायनिक खताचा जास्त प्रमाण असं कुठे नाही, यांनी सेंद्रिय आणि आणि रासायनिक असं यांचं
नाही नाही सेंद्रिय आणि ते दोन्ही मिक्स आहे.
बरोबर आहे.
हां बरोबर
दोघांचा मध्यम साधून दुहेरी पद्धतीने हे मॅनेज केलेलं आहे.
बरोबर.
दुसरं एक महत्वाचं की इथे आता बागात फिरत असताना मला फायटोपथोराचं कुठे झाड दिसलं नाही, ज्या फाय
नाही नाही बरोबर आहे.
बरोबर आहे.
ज्याच्यामुळे नाही तर कुठल्या बागात गेलं सहा सात वर्षाची जर बाग असेल तर आपल्याला एक दोन तीन चार झाडं तरी फायटोपथोरा रोगांना ते अफेक्टेड झालेले दिसतात.
हां हां बरोबर आहे. हम्म, हम्म. बरोबर बरोबर आहे. बरोबर.
आपण मागच्या वेळेस गेलो होतो वनोजाच्या त्या भाग
हा
हम्म, हम्म, हम्म.
पलीकडल्या भागात तेव्हा पाहिलं गावातील यांच्या शेतातले पण यांचे जेवढे काही गावातील आहे
हम्म.
बरोबर आहे.
जवळपास यांनी सगळ्या पद्धतीनं रोगमुक्त बागाचं यांनी उत्पादक क्षमता तयार केलेली आहे आणि ते पण आहे.
राईट. बरोबर आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं की यांनी सुरुवातीला जे इंडिव्हिज्युअल केल्यामुळे यांची जी लागवड आहे ही याच्यावर ज्याला आपण
बरोबर.
आणि सर दुसरं असं की
बेडवर आले.
बेडवर आहे.
हे शास्त्रोक्त आहे, उत्तर दक्षिण आहे.
आणि
बरोबर आहे.
हा, जे शास्त्रोक्त असायला
हा.
आणि सगळ्यात महत्वाचा पार्ट म्हणजे इथल्या मॅक्झिमम बागा ज्या आहे
पाहिजे. हा.
या.
दक्षिणोत्तर, ज्याला आपण मॅग्नेटिक फील्ड कंट्रोलिंग
हम्म.
बरोबर आहे.
म्हणतो,
बरोबर.
बरोबर आहे.
उत्तर आणि दक्षिण ध्रुवाचं, ज्याला ज्या पद्धतीने की तिथे मोठ्या प्रमाणात एक्सपोजर चांगल्या प्रकारे होते.
राईट.
आणि त्याच्यात महत्वाचा पार्ट असा आहे की याच्यामुळे जे सनस्ट्रोक जे तयार होतो, म्हणजे फळावर जे उन्हाचे डाग पडतात, या पद्धतीमध्ये ते फारच कमी
हा.
कमी पडतं.
फार कमी
प्रमाणात येतात
बरोबर.
कमी येतात.
किंवा जवळपास नसतात. पूर्व पश्चिम मध्ये त्याचा जो पार्ट आहे सनस्ट्रोकचा तो मोठ्या प्रमाणात होतो.
बरोबर.
बरोबर आहे.
आणि अशा पद्धतीने हे यांचं उत्कृष्ट असं नियोजन आहे.
हम्म.
बरोबर आहे. आपल्यासोबत या ये भागाचे मंडळ कृषी अधिकारी शिवाजी अंभोरे सुद्धा आहेत. अंभोरे साहेब, आपण सांगितले की या गावामध्ये बघा नऊशे सत्तर हेक्टर फळबाग लागवड झाली, ज्यापैकी
सत्तर हेक्टर.
बरोबर.
तुम्ही म्हणताय सहाशे हेक्टर आता उत्पादनक्षम पण आहे आणि या उत्कृष्ट बागा मेंटेन पण केलेल्या आहेत.
हो, सहाशे सत्तर. येस.
तर यासाठी तुम्ही काय करताय, म्हणजे डिपार्टमेंटचा रोल म्हणून तुम्ही काय काय निभावत असताय?
याच्यामध्ये आपण फळबागासाठी अ, म्हणजे योजना तर आहेच आपल्या, त्याचे मार्गदर्शन देत असतो सर्व श- शेतकऱ्यांच्या, म्हणजे शेवटच्या स्तरापर्यंतच्या शेतकऱ्यापर्यंत आपण जात असतो आणि विद्यापीठांचे अ, मार्गदर्शनही याच्यामध्ये आयोजित करत असतो.
हा. बर. हा, म्हणजे मागच्या वेळेस तुम्ही इथं कार्यशाळा पण आयोजित
हम्म.
हो.
घेतले, बरोबर आहे.
केली होती, म्हणजे तज्ज्ञ आणि व्यापारी लोकांना पण बोलवलं होतं.
बरोबर.
आणि एम I D S अंतर्गत आपण इथे पंचवीस शेततळे दिलेले आहेत जे
बरोबर.
बर.
पन्नीचे आहेत आणि
बर.
आमच्याकडे पण आहे.
एका शेततळ्याची कॅपॅसिटी जवळपास पन्नास लाख लिटर आहे.
हम्म.
बर.
अशा पद्धतीने जवळपास बारा कोटी लिटरचा पाणीसाठा समजा आपण
बरोबर,
पाणी साठा पण आहे.
दिलेला आहे.
बरोबर आहे.
हो.
बर.
आणि एम टी एस मागेल त्याला शेततळे या योजनेअंतर्गतही आपण पंचवीस सव्वीस शेततळे जवळपास दिलेले आहेत.
बरं.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही फळबागच नाही दिली तर होऊ शकते एखाद्या वेळेस पाऊस कमी जर पडला तर फळबाग मरायला नको, पाण्याचा पाहिजे.
हम्म. बरोबर आहे. नाही, आम आमच्याकडून ती व्यवस्था आहे. तुम्ही शासना तुमच्याकडूनच घेतलेला आहे मी.
बर. तुम्हाला तुम्ही जे अं, शेततळे घेतले, तुमचं शेततळे काय कॅपॅसिटीज आहे?
हां हां. माझं आहे एक कोटी लिटरचं आहे ते.
एक कोटी लिटरचं. आणि त्याचा काय उपयोग होतोय, म्हणजे कसा उपयोग करता तुम्ही?
अ, हा उपयोग असा आहे की आमच्याकडे पाण्याची तशी कमीच आहे.
बर.
मार्च नंतर पाणी कमी पडते जनरल पूर्ण वनोजामध्ये.
बर. बर.
त्यामुळे ते आणि एखाद्या वर्षी जर पावसाळा जर कमी झाला तर ते कदाचित फेब्रुवारीमध्येच आटून जाते, तेव्हा त्याचा उपयोग होतो.
बर.
आणि आता पावसाळ्यात जेव्हा आपल्याला काम नसते तेव्हा आपण ते भरून ठेवतो.
बरोबर.
आजही ते भरलेलं आहे.
बर.
ज्या दिवशी काम पडेल त्या दिवशी.
बरोबर आहे. म्हणजे मग हा संत्रा आता तुटून जातोय तेव्हा नंतर कमी पण पाणी लागतंय आणि तुमचं तेवढ्या पाण्यात ते बर.
हो हो हो. नाही, असं बरेचदा होते कधी कधी की पाऊस अं, प- पावसाळा जर कमी असला तर नेमकी गरज पडतेच ते.
हम्म.
हो.
बरोबर आहे.
फार चांगली योजना आहे ती शासनाची, कारण मला याचा एक फटका बसलेला आहे अगोदर.
बर.
माझ्याकडे विहीर होती, शेततळा लावून होता.
हा.
एक आठशे झाडाचे बाग, म्हणजे ती होती बावीस वर्षाची, अजून दहा वर्ष चालली असती, पण ती पाण्याअभावी गेली.
हा. बरोबर आहे. म्हणजे संत्रा एका इकडे लागवत आहे, गावामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्ही लावला म्हणून बाकी शेतकरी लावतायत, गावामध्ये असं क्षेत्र वाढत आहे, तुमच्या आजूबाजूचे गाव सुद्धा वाढत आहे.
हा हा हा.
आणि आता तुम्ही फ- इंडिव्हिज्युअली न जाता तुम्ही फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून आणखीन समोर जातात.
बरोबर. फार मोठं सर, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर भविष्यात या फार्मर प्रोड्युसर कंपनीचे तुमचे काय प्लॅन आहेत?
पहिला तर आमचा आमचा एक प्रस्ताव गेलेला आहे, म्हणजे सॉर्टिंग, ग्रेडिंग आणि वॅक्स जे बनवते.
बर बर
आता कसं आहे, आता हा जो माल सध्या तुटत आहे हा चालला वरुडला, याचं भाडं आहे दहा हजार रुपये गाडीचं ट्रान्सपोर्ट.
हो बर बर
तिथे जाऊन तो सॉर्टिंग, ग्रेडिंग होईल, वॅक्स होईल, तिथून मार्केटला जाईल.
बर
उद्या जर ती इथे व्यवस्था झाली तर व्यापाऱ्याच्या सोयीचं, शेतकऱ्याच्या सोयी, आणि शेतकऱ्याचं असं होईल की तो त्याचा माल तोडेल, सॉर्टिंग, ग्रेडिंग करेल, तो स्वतः विकेल किंवा व्यापारी विकेल.
हो हम्म हम्म बरोबर बरोबर
म्हणजे फार मोठी सुविधा आहे. आणि कसं आहे की क्षेत्र खूप मोठं आहे, त्यामुळे एक प्लांट चालण्यास काही विशेष हे नाही, आरामशीर चालू शकतो.
बर राईट राईट. म्हणजे तुम्ही आता महाराष्ट्र शासनाची जी स्मार्ट योजना आहे, मान्य
हो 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 आपल्या कार्यामार्फत आपण प- प्रस्ताव पाठवलेला पुण्याला.
हा हा बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प, त्या अंतर्गत तुमचा प्रस्ताव आलाय, पण आणखीन मंजुरी मिळायची आहे.
हो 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 बरोबर आहे. हो, म मंजुरी मिळायची, बरोबर बरोबर आहे.
मंजुरी जर मिळाली तर तुम्ही त्या प्रकल्पाच्या माध्यमातून हा प्लॅन पण तुम्ही उभा करणार आहे, ज्याच्यात शॉर्टिंग, ग्रेडिंग आणि वॅक्सिंग होणार आहे.
आम्ही पुढच्या वर्षीपर्यंत बिलकुल. हो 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 बिलकुल बिलकुल हो. ते आणि वॅक्स.
त्याची कॅपॅसिटी काय राहणार आहे?
त्याची कॅपॅसिटीची तासाला जवळपास ते अं, पाच हजार क्रेट काढू शकते.
पाच हजार क्रेट्स करणार. आणि खूपच छान. म्हणजे अशी जर व्यवस्था झाली, म्हणजे आज आपण पाहतोय की संत्र्याला चांगला भाव आलाय आणि हे येण्याचं कारण पण की जे मोठ्या प्रमाणात जिथं अमरावती आणि नागपूर भागात तिकडल्या ज्या बागा असतात, तर आपण हे मृग बहार घेतोय आणि त्यांचे आंबे बहार राहतात, ते आंबे बहार ऑगस्ट सप्टेंबर मध्ये तुटून गेले यावर्षी.
हो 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 बरोबर. हो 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 बरोबर
आणि आज चांगला भाव तुम्हाला इथं मिळत आहे किंवा इतर शेतकऱ्यांना पण तो चांगला भाव मिळत आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि यामुळे असं पण दिसतंय की काही अमरावती भागातल्या विशेष काही शेतकरी बागा तोडत आहेत, म्हणजे जास्त झाल्यामुळे कदाचित, आणि आपल्या इकडे बागा मात्र आता वाढत आहेत.
हो हो हं, हं. हो हो
तर हे शिफ्टिंग सुद्धा या क्रॉपचं आपल्या इथं होणार आहे, त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल.
बरोबर बरोबर. त्याचा त्याचा फायदा होईल आपल्याला. बरोबर.
आणि मग तुम्ही जे प्रकल्प नक्कीच उभारताय स्मार्टच्या माध्यमातून तुम्ही आता उभारू पाहताय, तर त्याचा सुद्धा इतर शेतकऱ्यांना आता फायदा होणार, कारण इथं सध्या काही प्रकल्प झाला नाही.
हां हां हं, हं. खूप फायदा होईल. हा हा. नाही, कसं आहे साहेब, आता हे उत्पादन करता शेतकरी पण विक्री करू शकत नाही ना.
बरोबर
जो ज्या जोपर्यंत तो विकणार नाही माल स्वतःचा, तोपर्यंत त्याला प्रॉफिट होणार.
बरोबर बरोबर आहे
म्हणजे हे अशी जर सुविधा झाली तर तो स्वतः विकेल ना, कुठल्या मार्केटला जाईल, नाही तर आम्ही विकून देऊ त्याचा आमच्या कंपनीमार्फत.
बरोबर आहे राईट राईट नक्कीच, खूपच छान.
बरोबर.
म्हणजे तुम्ही बाग पाहताना असं दिसतंय की असं वाटत नाही आपण वाशिम जिल्ह्यामध्ये आहोत, हे असं.
नाही, असं नाही सर, माझीच बाग नाही, वनोजामध्ये समजा आता बाकी बागा बघाल आपण तर एक चा- चांगल्या दर्जाच्या आहे शेतकरी इथला.
हा, येस येस राईट राईट राईट. म्हणजे वनोजा गावामध्ये झालं तर मी असं म्हणेल की आपण वाशिम जिल्ह्यामध्ये आहो असं वाटत नाही. म्हणजे एका इकडे आपण वाशिम हा आकांक्षित जिल्हा म्हणून ज्याची ओळख आहे, परंतु वनोजा गावामध्ये आलं तर असं वाटतं की वाशिम आकांक्षित नाही, हा प्रेरणादायी जिल्हा आहे आणि नक्कीच इतर जिल्ह्याला सुद्धा प्रेरणा देऊ शकते असं तुम्ही पीक वाशिम जिल्ह्यामध्ये घेतलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. इथलं हे इथं कसं म्हणजे पहिली बाग लावणारा पस्तीस वर्षा मीच, शेळके साहेब होते, प्रल्हादराव शेळके, त्यांच्या मार्गदर्शनात पहिली बाग लावणारा मी.
बर हा
पहिले पायोनियर याचे.
बर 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 राईट
हो, आणि पंचवीस वर्ष ती बाग चालली माझी, ती या शेतात लास्टमध्ये होती आणि एकदम चांगलं आहे. आणि ती जवळपास अं, चार वर्षानंतर सुरू झाले तर कंटिन्यू येत गेले.
बर.
हा.
आणि आज तुम्ही सुरुवात मुहूर्तमेढ रोवली आणि आता वटवृक्ष झालेला सुद्धा तुम्हाला पाहायला मिळत आहे.
नाही, चांगलं झालं. नाही, आम- अनुक्रमप्रिय लोक आहे आमच्या गावामध्ये.
बरोबर आहे.
एक एकमेकाच पाहून सहकार्य करतात आणि ते त्या दिशेला जातात.
Right
असं होत नाही.
right right
नाही तर काय होते की मग ते त्यालाच विचारतात काय आहे, पुरते नाही पुरत, पण ते अनुक्रमप्रिय लोक आहे.
right right. म्हणजे सुरुवात तुमच्या गावामध्ये तुम्ही केली आणि अनेक शेतकऱ्यांनी आता फळबाग लागवड लागवड करत करत तुम्ही सांगताय त्याप्रमाणे नऊशे सत्तर हेक्टर पर्यंत गेली.
बरोबर.
आपण एका इकडे आकांक्षित जिल्हा म्हणून आपला ओळखला जातोय, परंतु तुमच्यासारख्या शेतकऱ्यांकडे बघितलं तर हा आकांक्षित न वाटता हा प्रेरणादायी जिल्हा आहे.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
कारण तुम्ही तुमच्यामुळे गावाला प्रेरणा मिळाली आणि आता होऊ शकते संपूर्ण जिल्ह्यालाही प्रेरणा मिळेल आणि हे पुढे बाहेर जिल्ह्यामध्ये पण ही प्रेरणा जाणार आहे.
हम्म. हो, हो. बरोबर.
म्हणजे आपल्या जिल्ह्याच्या माननीय जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅडम नेहमी आम्हाला सांगतायत की आपला वाशिम जिल्हा खरोखर हा आकांक्षित नाही आहे, आपल्याला प्रेरणादायी जिल्हा.
<laughs> बरोबर.
त्यांनी स्वप्न पण बघितलेलं आहे की या आकांक्षित जिल्ह्याला प्रेरणादायी जिल्हा बनवण्याचं, आणि हे स्वप्न साकार करण्यासाठी नक्कीच तुमच्यासारखे जे शेतकरी आहेत यांची याला मदत होणार आहे.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. हां. दुसरं असं आहे सर की आता आम्ही या महिन्यात स्पेनला जात आहे.
बर.
आमच्या कंपनी दोन डायरेक्टर सह्याद्री फार्म फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे स्पेनला या संत्राचा अभ्यास करण्यासाठी आणि त्यांची ज्या नवीन व्हेरायटी आहे टँगो, त्याच्यासाठी या अठरा फेब्रुवारीला जात आहे.
हा. बर. हो.
हां हो, हा, धन्यवाद धन्यवाद.
बर, खूप खूप त्याच्यासाठी पण तुम्हाला शुभेच्छा. ती तुमच्या स्वतःच्या पैशानं जातात का कसं का कसा प्रोजेक्ट केलाय?
नाही, आमचं कसं आहे की पंचवीस टक्के रक्कम आम्हाला भरावी लागेल, पंच्याहत्तर टक्के फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे, सह्याद्रीतर्फे,
सह्याद्री म्हणजे सह्याद्री मार्फत तुम्ही जाताय.
सह्याद्रीमार्फत जात आहे.
नक्कीच.
आणि त्यांच्यामार्फतच स्पेनचे सायंटिस्ट येऊन गेले, त्यांनी मार्गदर्शन पण केलं.
म्हणजे हा. बर.
हां, आणि त्याचे आणि आपली उत्पादन क्षमतेमध्ये खूप फरक आहे.
बर.
तर सगळ्या लोकांचं असं म्हणजे आता हे आहे की आपण उत्पादन खूप जास्त आहे त्यांचे.
म्हणजे त्यांची जास्त आहे का आपली कमी आहे?
हो, तर आपण अं, जरी त्यांच्याजवळ पन्नास टक्के जरी आपण गेलो तर बरं होईल म्हणजे उत्पादन.
त्यांची खूप जास्त आहे. हो, बरोबर आहे.
हा.
आणि मग तुम्ही जर तिथे भेट देता तर नक्कीच काहीतरी टेक्नॉलॉजी घेऊन येणार, तुमचंही उत्पादन वाढेल.
बरोबर, तिकडून घेऊनच येऊ ना आपण, प्रश्नच नाही. हो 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 हो.
आणि परत ते फक्त प्रोडक्शन साठीच मदत करणार आहेत का तुमच्या विकत घेण्यासाठी पण करणार?
नाही, त्यांना दोन्ही पण करणार आहे ते. आणि परत त्यांची एक व्हेरायटी आहे टँगो नावाची, ती पण प्रायो प्रायोगिक तत्वावर आपल्याकडे देतील.
बर. बर.
आणि आपल्याचं याचं ज्यूसमध्ये काय होईल काय नाही हे इंटरनॅशनल लेवल आता कसं ही सह्याद्री ग्रेप्समध्ये एक नंबर आहे सध्या.
बरोबर आहे.
संत्रामध्ये आता या दोन चार वर्षात आले तर इथून चांगली चालना मिळेल संत्र्याला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
हं.
नक्कीच एक आगळं वेगळं संशोधन जेव्हा वेगवेगळ्या देशाशी तुम्ही आता शेतकरी म्हणून स्वतः कॉन्टॅक्ट करताय किंवा नवीन टेक्नॉलॉजी तिथले सायंटिस्ट तुमच्यापर्यंत येत आहे, उत्पादन वाढवण्यासाठी असो या मार्केटिंग करण्यासाठी असो, तर नक्कीच हे प्रेरणादायी आहे.
हो हो हो, बरोबर. हो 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 हो. आता त्यांचंही मार्केटिंग आपल्या इथं ज्ञानात भर पडते, तेवढी काहीतरी शिकण्यासारखं असते त्यांच्याकडून.
बरोबर. बरोबर आहे.
कारण वनोजाची म्हटली स्पेशल असं याची हे आहे.
नाही, आ, जमिनीचा गुणधर्म आहेच, परत
चव.
हा.
आपण जे मायक्रोन्युट्रिएंट्स आणि त्याला जे आवश्यक घटक लागतात अन्नद्रव्याचे
हा. हा.
बर.
हे व्यवस्थितपणे होते. एक तर कसं एक्सपर्ट असतात पी के व्हीचे, योगेश इंगळे आहेत ते, अजून एक आहेत अजून एक, तर ते चांगलं मार्गदर्शन करतात.
बर. हा.
आपले तालुका कृषी अधिकारी ते कसं आहे की प्रत्येक शेतकऱ्याला हे माहीत नसते, पण त्याचं महत्त्व तेवढंच आहे.
बरोबर आहे.
तुम्ही फिडिंग कसं देता, काय देता, मायक्रोन्युट्रिएंट वगैरे एन पी के, त्याचे थोडाफार खाली खालीवर झालं तर हो
बरोबर आहे. बरोबर आहे. राईट आहे. म्हणजे तुमच्या संत्र्याची जी चव आहे, तुम्ही म्हणताय तुमच्या जमिनीचा एक आहे गुणधर्म, तुमची मेहनत आहे आणि सोबत कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी आहेत, मंडळ कृषी अधिकारी आहेत, यांचं सहकार्य आहे की जे वेळोवेळी मार्गदर्शन गावातल्या लोकांना मिळते आणि त्यामुळे विशिष्ट चव तुमच्या संत्र्याला आले.
हो बरोबर आहे. हो, प्रश्नच नाही काय प्रश्न, बिलकुल बिलकुल बिलकुल, हा प्रश्नच नाही. हो हो हा हो हो आणि किपिंग क्वालिटी पण चांगली आहे याची. हा खूप टिकाऊ संत्रा आहे.
बरोबर आहे. बर.
आता इथून तुम्ही आठ दिवसांनी गेले तर चांगला आहे आणि स्टोअरसाठी अतिशय चांगला आहे. आपण कोल्ड स्टोरेजला पण दोन वर्ष ठेवलं.
बरोबर आहे. बर.
हां,
कोल्ड स्टोरेज मध्ये किती दिवस ठेवत असतात हे?
ते साठ दिवसाची मर्यादा आहे, पण आपण चाळीस दिवसानंतरच काढलं. रेट चांगले आले, हां काढला.
बर. आणि त्याप्रमाणे काढलाय. नक्कीच हे तुमची जे काय इथं राबवत आहे तुमच्या माध्यमातून जे गावामध्ये पण गावाचा विकास होतोय, हा खूप प्रेरणादायी आहे आणि हा असाच पुढे जात राहावा यासाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण व्हिजिट दिली, चांगलं वाटलं एकदम.
येस, धन्यवाद अंबोरे साहेब.
हो हो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
पेनच्या तुमच्या जर्नीसाठी.
येस.